नमस्कार सर्वांना, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजची सकाळ खूप छान सुरुवात झाली आहे. अगोदर उर अगोदर उठल्यानंतर लगेच चहाची तयारी केली मी आणि मस्त असा चहा बनवायला ठेवला गॅसवरती आणि मस्त आलं, दूध, साखर, पत्ती टाकून मस्त असा चहा उकळायला ठेवला. तर उठल्याबरोबर मस्त असा आल्याचा चहा पिल्यानंतर मस्त फुल एनर्जी येते. तर थंडीचे दिवस आहेत म्हटले की अगोदर चहाचीच आठवण होते आणि चहा पिल्याशिवाय आपली सकाळ सुरू होते. तर मस्त असं मी दूध आणि चहा मस्त उकळून घेतला आणि सर्वांना असं मस्त दूध टाकून सर्वांना चहा बनवून दिला आणि मी पण लगेच पिऊन घेतला चहा.
बड्डे करतो तर हे तर लेकरूच आहे ना. हो करत नाहीत का?
सर्वांना चहा ओतून दिला मी.
करायचं लेकराला आशा राहते काय मग केक गिकाचं करा वाटते, लहानपणीच करते मग माणूस, मोठेपणी तर मग काय नाही. भाऊजीला काय खर्च लागायला, मस्त जायचं गाडी घेऊन, कोणतं गाव जवळ आहे जायचं, केक आणायचा.
तर सर्वांना चहा देऊन दिला मी बनवून आणि मी पण पिला. नंतर मी पीठ मळून घेतलं, मस्त असं स्वयंपाकाला सुरुवात केली आणि मस्त पीठ मळून घेतलं.
दोन नाही.
तर पीठ मी आता मस्त असं पीठ मळून ठेवते. आणि आज मी मस्त बनवणार आहे हरभऱ्याच्या पानाची भाजी. तर ही भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी तडतडून घ्यायची. नंतर मी हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतली. याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, आले आलं आणि लसूण भाजून घेतला होता आणि त्याची बारीक पेस्ट बनवून घेतली मिक्सरला. आता हे मस्त असं दोन मिनटं परतून घ्यायचं आणि नंतर मस्त अशी हरभऱ्याच्या पानाची भाजी टाकायची आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटं असंच मिक्स करून ठेवायचं. थोडंसं पाण्याचा शिलकावा द्यायचा आणि पाच मिनटात ही भाजी बनवून शिजून तयार होते. हळद आणि मीठ टाकायचं आणि मस्त असं पाण्याचा शिलकावा देऊन ही भाजी शिजवून घ्यायची. तुम्हाला जर माझा आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कोणाला बोलवू दिलं का नाही ते का?
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
आता लास्ट
धन्यवाद. तर ही हरभऱ्याची भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत पण खूप छान लागते. नंतर मी भाजी बनवली आणि मग पोळ्या बनवून घेतल्या आणि मस्त अशी हरभऱ्याची भाजी पोळ्या.
हो झालेला आहे आता ती साजरी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.
वाटायला.